सोलापूरातील गजबजलेला हा पूल पुन्हा चर्चेत सोलापूर शहरात दिवसेंदिवस दरम्यान होटगी रोड आणि विजापूर रोडला जोडणारा महत्वाचा असणारा पूल अरुंद असल्या कारणानं वेळोवेळी वर्दळीमुळे ट्रॅफिक जामचा प्रश्न उद्भवत होता तसेच या पुलावर अपघात होऊन चार जणांचा बळी सुद्धा गेला होता जुळ्या सोलापूर भागात अनेक नवीन नागरी वसाहती व लोकसंख्या कित्येक पटीनं वाढल्यामुळे या आसऱ्या पुलाचं रुंदीकरण होणं अत्यंत गरजेचं होतं तसेच होटगी रोड ते विजापूर रोड हा रस्ता मॉडल रस्ता होणं अत्यंत गरजेचे तरच या भागातील वर्ग व वाहतुकीची कोंडी कमी होण्यास मदत होणार आहे आसरा पुलाच्या रुंदीकरणासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं वेळोवेळी निवेदन व आंदोलन केलं होतं केंद्रीय वाहतूक मंत्री नितीनजी गडकरी यांच्या प्रयत्नांना दोन हजार तेवीस मध्ये आसरा पूल रुंदीकरणाच्या कामाला मंजुरी मिळून सुमारे पस्तीस कोटींचा निधी प्राप्त झाला होता महारेलच्या वतीनं जुलै दोन हजार तेवीसमध्ये पुलाच्या कामाला सुरुवात करण्याचे ही लावण्यात आले होते पण पुलाखाली जलवाहिनी स्थलांतरित केल्याशिवाय पुलाचे काम करता येणार नाही जल जलवाहिनी स्थलांतर करण्यास सुमारे दहा ते बारा कोटी गरज असून महानगरपालिका व महारेल या टोल मुळे आसरा पूल रुंदीकरणाचं काम गेल्या दोन वर्षापासून रखडलेलं आहे सोलापुरातील खासदार आमच्या दुर्लक्षांमुळे आसरा पूल रुंदीकरणाच्या कामाला मंजुरी मिळून देखील दोन वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित आहे आणखी कुणा नागरिकांच्या बळी गेल्यावर हे काम सुरू होणार का त्यामुळे प्रशासना व लोकप्रतिनिधींना जा आणण्यासाठी संभाजी ब्रिगेड व नागरिकांच्या वतीनं बंबा बंब आंदोलन करण्यात येणार आहे